निसर्ग सौंदर्यानं नटलेला आणि सह्याद्रीच्या कड्याकपारीत विस्तारलेला गगनबावडा तालुका जैवविविधतेनं नटलेला आहे. गगनबावडा परिसरात अनेक आकर्षक पर्यटन स्थळं असूनही केवळ लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळं आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळं आजही पर्यटनदृष्ट्या गगनबावडा तालुका मागं असल्याचं चित्र आहे. या तालुक्यामध्ये पर्यटन वाढीसाठी प्रयत्न झाल्यास त्यातून निश्चितच अनेक रोजगार उपलब्ध होऊन तालुक्याचं अर्थचक्र गतिमान होणार आहे. गगनबावडा तालुका हा सेहेचाळीस वाड्या वस्त्यांसह वसला असून तालुक्यात अनेक पुरातन आणि ऐतिहासिक स्थळं आहेत. मिनी महाबळेश्वर म्हणून उदयाला येत असलेल्या गगनबावड्यात अनेक रिसॉर्टसह उन्हाळ्यात रानमेव्याची सरबराई आकर्षित करते. विविध जातीच्या वन्य प्राण्यांसह करूळ आणि भुईबावडा घाटातील कोकण पॉइंट, वळणाचे रस्ते, खोल दऱ्या पाहून पर्यटक सुखावतात. तर गगनबावड्यामध्ये गगनगिरी महाराजांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या किल्ले गगनगड परिसराचा विकास करण्याची गरज आहे. त्याचबरोबर रामेश्वर मंदिर, नागझरी तलाव, पळसंबे इथली प्राचीन रामलिंग गुहा आणि तिथं बारमाही वाहणारा पाण्याचा धबधबा परिसराच्या विकासाबाबत सर्वच पातळीवर उदासीनता आहे. तालुक्यातील बोरबेट इथलं विस्तीर्ण पठार, तिथलं आकर्षक मोरजाई मंदिर आणि परिसरातील गुहा, नजीकचा कळकसांद्रे प्रकल्प, साखरी तिसंगी इथलं तामजाई मंदिर, तळे बुद्रुकमधील वळताई देवीचं अधिष्ठान आणि मुटकेश्वरमधील मुक्तेश्वर मंदिरासह अनेक पुरातन वास्तू मोडकळीला आल्या आहेत. दुसरीकडं पळसंबे इथला पंत अमात्य बावडेकर सरकारांचा राजवाडा आजही पर्यटकांचा आकर्षण केंद्र आहे. त्याचप्रमाणे लखमापूर नरवेली इथल्या कुंभी मध्यम प्रकल्पाबरोबरच अणदूर, कोदे, वेसराफ इथले तलाव पर्यटकांना आकर्षित करतायत. तालुक्यातील या स्थळांचा जाणीवपूर्वक आणि नियोजनबद्ध विकास करून पर्यटन आराखडा बनवणं गरजेचं आहे. हजारो पर्यटक आजही गगनबावड्यात हजेरी लावतात, मात्र त्यांना कोणत्याच सेवा सुविधा उपलब्ध नसल्यानं त्यांचा हिरमोड होतो. त्यामुळं गगनबावडा तालुक्याचा पर्यटनदृष्ट्या विकासासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याची गरज आहे.